मिरज P W डीचा राजरोस कारभार, नागरिकांमध्ये नाराजी. अलिशान कॉलनी, कुपवाड, तालुका मिरज, वॉर्ड क्रमांक दोन, जयहिंद कॉलनीमधील रस्ता क्रमांक एक आणि रस्ता क्रमांक तीन असे दोन रस्ते मंजूर झाले आहेत. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तीन रस्ते बनवले असून मंजूर दोन्ही रस्त्यांची कामे अर्धवट ठेवली आहेत. अर्धवट असणारे दोन्ही रस्ते हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत या दोन्ही रस्त्यांचा निधी हा आठ लाख साठ हजार रुपये मंजूर आहे. शासनाने सर्व निधी मंजूर करून देखील हे दोन्ही रस्ते अर्धवट ठेवले आहेत. सदर मंजूर रस्ते लवकरात लवकर पूर्ण करावे अशी विनंती सर्व रहिवाशांनी केली आहे. पाहुयात.
प्रशासनाला आज एक विनंती आहे. अलिशान कॉलनी असेल, जयहिंद कॉलनी असेल, या परिसरामध्ये अनेक वर्षापासून रस्ते नाहीत. तिथल्या नागरिकांनी वारंवार निवेदन देऊन या ठिकाणी रस्ता मंजूर करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक वस्ती या माध्यमातून या ठिकाणी मुर्मीकरण मंजूर झालेलं आहे. पी डब्ल्यू खात्याचे अधिकारी यांनी या ठिकाणी रस्त्याला सुरुवात केली आणि ज्या पद्धतीनं मुर्मीकरण व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं मुर्मीकरण झालं नाही. त्यामुळे या इथले जे नागरिक आहेत त्यांची गैरसोय होत आहेत आणि दोन रस्ते मंजूर असताना तिसरा रस्ता मंजूर केलेला आहे, त्यांनी त्या ठिकाणी मुरूम टाकला आहे. चांगली गोष्ट आहे. जे रस्ते मंजूर झालेले आहेत ते पहिला पूर्ण करावे, व्यवस्थित त्या ठिकाणी मुरुम मुर्मीकरण केलं पाहिजे. फक्त एक दोन इंचाचा मुरूम त्या ठिकाणी त्या प्रशासनानं टाकलेला आहे आणि इथल्या नागरिकांचे जे नळ असतील, पाणी असतील, ते काम करताना त्यांचे तोडफोड करून त्यांना ते दुरुस्त पण करून दिलेले नाहीत. तर इथल्या बोर्डावर जी रक्कम मांडली हे तर सर्व बऱ्यापैकी शिकलेले लोक आहेत, त्यांच्या लक्षात येत नाही ते सोळा लाखाचं काम आहे, सोळा कोटीचं काम आहे. तर प्रशासनाने जे रक्कम मंजूर झाली असेल त्या रकमेला साजेल असं या ठिकाणी काम करावं, इथल्या नागरिकांना चांगले मुर्मीकरण द्यावं, त्यामुळे इथल्या नागरिकांचं येणं जाणं सोयीस्कर होईल. पावसाळ्यामध्ये खूप त्यांचा हाल होतोय, गुडघाभर चिखल असतोय. तर जे रक्कम मंजूर झाले त्यातून चांगले रस्ते करावं, नाहीतर जयहिंद कॉलनी, आलिशान कॉलनी सर्व जे नागरिक आहेत त्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तसेच सुरेश भाऊ खाडे यांचं कार्यालय असेल, तर पी डब्ल्यू डी कार्यालय असेल, या ठिकाणी जर रस्ता नाही झाला तर आम्ही सर्वजण आंदोलन करू. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी त्या हे सुद्धा संघटना मोठ्या ताकदीने सामील होईल आणि इथल्या नागरिकांना न्याय मिळेल यासाठी प्रयत्न करेल.
आलिशान कॉलनी, जयंत कॉलनी येथील रस्ते जे दोन रस्ते मंजूर आहेत, दोन रस्ते मंजूर असताना तिसरा रस्ताही पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. ते दोन रस्ते मंजूर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अंतर्गत रस्ता मंजूर आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी हे मंजूर करून आणलेले काम हे आलिशान कॉलनी जयंत कॉलनीमध्ये काम चालू आहे दोन रस्त्याचे. तिसरा रस्ताही पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी केलेला आहे. तरी त्यांनी कुणाच्या सांगण्यावर केले हे आम्हाला काय माहीत नाही. आणि जे दोन रस्ते मंजूर आहेत ते रस्ते इथल्या रहिवाशांना व्यवस्थितपणे करून देणे गरजेचं आहे. त्यांनी केलेले नाहीत आणि त्यांनी फायनल रस्ता करून त्यांनी स्वतः बोर्ड पण लावून काल गेलेले आहेत, काम पूर्ण झालेलं आहे म्हणून. आता त्या बोर्डावर आकडा आहे ते सोळा लाख आहे की सोळा कोट आहे का सोळा हजार आहे हे आम्हाला काहीच कळत नाही. तर त्या अधिकाऱ्यांनी येऊन मग ते पी डब्ल्यू डीचे अधिकारी मिरजकर साहेब असतील किंवा इंगळे साहेब असतील त्यांनी येऊन इथं स्वतः इन्स्पेक्शन करावं ही आमची इच्छा आहे नागरिकांची. आणि जर त्यांनी जर आम्हाला रस्ता जर येत्या आठ दिवसात जर नाही करून दिलं तर आम्ही मिरज कार्यालय पी डब्ल्यू डी कार्यालयाच्या समोर सर्व जयंत कॉलनी आलिशान कॉलनीतले नागरिक घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन घेणार आहे. जय भीम.
आमचा अर्धवट रस्ता झालेला आहे. इकडनं अर्ध तिकडनं अर्ध, मर्दी सात आठ घरं आहेत, त्यात मुरुम पडला नाही, ही पूर्ण करून द्यावं.
साहेबांनी काय काय म्हणले तुम्हाला?
साहेबांनी म्हटलेलं पूर्ण रस्ता करून देतो म्हटलेलं, पण नंतर तिने पण बदलून
किती मंजूर झालं तेवढंच करतो म्हणून
एकशे वीस मीटरचा मंजूर झालं एवढंच करतो म्हटलेलं, आणि अर्ध रस्ता निम्म मोकळच झालंय.
एकच खडीचा टाकलाय.
हा, आणि एवढं पातळ टाकल्यात की रस्ता पूर्णपणे ते एक गाडी गेल्या तर दाबूनच सोडणार असलं रस्ता करून दिल्यात.
पाईप सगळे फुटले,
फुटल्या ती पाण्याचे पाईपा पण फुटलेले.
तुमच्या दारात तर मुरुम
आमच्या दारात तर मुरुमच नाही.
आता तुम्ही कोणाला न्याय मागायचा?
आम्ही कोणाला न्याय मागायचं?
आम्ही तुमच्यापाशीच नाही मागणार.
आमच्या राहिलेला रस्ता पूर्ण करून द्यावा.
अहो साहेब, आमच्या दारात मुरुम टाकले, ती मुरुम पडलं नाही, परत ती रोलर फिरवलं नाही ती, आणि कुठं एक एक दगड टाकले ती, आणि ती रोलर फिरवलं ती फिरवलं बी नाही, आणि ती देशी बी ना ही केल्या चावी फुटलंय आमचं, आणि पाणी रोडवर चाललंय ते आमचं. आम्ही काय करावं? कुणाला येत एक एक दगड पडले म्हटलं तर तिने म्हणते ते किती टाकायचं म्हणून, आता कुणाला म्हणून सांगायचं आम्ही?
गटर केलं नाही त्याने.
रस्ता व्यवस्थित नाही, पाणी पाणी सगळं रोडवर चाललंय ते, आणि आपण काय करायचं, कुणाला म्हणून सांगायचं?
आमचा अर्धवट रस्ता झालेला आहे. इकडनं अर्ध तिकडनं अर्ध, मर्दी सात आठ घरं आहेत, त्यात मुरुम पडला नाही. ही पूर्ण करून द्यावं.
साहेबांनी विचारलं तर सांगायचं. साहेबांनी काय काय म्हणले तुम्हाला?
साहेबांनी म्हटलेलं पूर्ण रस्ता करून देतो म्हटलेलं, पण नंतर तिने पण बदलून सांगितलं.
किती किती मंजूर झालं तेवढंच करतो म्हणलं त्याने.
एकशे वीस मीटरचा मंजूर झालं एवढंच करतो म्हटलेलं आणि अर्धो रस्ता निम्म मोकळंच झालंय.
एकच खडीचा टा- तुकडा टाकलाय.
हां, आणि एवढं पातळ टाकल्यात की रस्ता पूर्णपणे ते एक गाडी गेले तर दाबूनच सोडणार असलं रस्ता करून दिल्यात.
पैप सगळे फुटले ते.
फुटल्या ती पाण्याचे पायपा पण फुटलेले.
मग तुमच्या दारात तर मुरुम नाही.
आमच्या दारात तर मुरुमच नाही.
आता तुम्ही कोणाला न्याय मागायचा?
आम्ही कुणाला न्याय मागायचं?
आम्ही कोणाला मागायचं?
आम्ही तुमच्यापाशीच नाही मागणार.
आमच्या राहिलेला रस्ता पूर्ण करून द्यावं.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.